मंचर शहराच्या हद्दीत असलेल्या जाधववाडी शिंदेवाडी जुना चांडोली रोड एकलहरे जवळील कचरा डेपोला स्थानिक ग्रामस्थांचा विरोध असून हा कचरा डेपो या ठिकाणावरून हलवावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष देवदत्त निकम यांनी दिनांक 31 रोजी कचरा टाकत असलेल्या ठिकाणी भेट देत पाहणी केली. यावेळी त्यांनी स्थानिक ग्रामस्थांशी संवाद साधला. या ठिकाणी टाकत असलेल्या कचऱ्यामुळे स्थानिक ग्रामस्थांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. कचऱ्यामुळे आजूबाजूच्या विहिरीचे पाणी दूषित झाले आहे. अनेकदा कचऱ्याच्या डेपोतील प्लास्टिकचा कचरा उडून शेतकऱ्यांच्या शेतात जात आहे. त्यामुळे शेती पिकाचे नुकसान होत आहे. जनावरांच्या खाण्यामध्ये देखील कचरा येत आहे. त्यामुळे मंचर नगरपंचायत प्रशासनाने यावर तोडगा काढावा, तसेच स्थानिक ग्रामस्थांच्या आम्ही पाठीशी असून याबाबत लवकरच नगरपंचायतीचे मुख्याधिकारी यांच्याशी चर्चा करून याबाबत तोडगा काढू असे आश्वासन देवदत्त निकम यांनी स्थानिक ग्रामस्थांना दिले आहे.